महाड तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींमध्ये कचऱ्याच्या समस्या या कायम आहेत. यातच महाड शहरालगत असलेल्या लाडवली ग्रामपंचायतीचा कचरा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. अनेक वेळा तक्रारी करून देखील ग्रामपंचायत विभाग या गोष्टीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत असल्याचं समजतंय. लाडवली मोहल्ल्यामधील रायगड रोड ते मस्जिद जवळील येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्यावरील कचऱ्याबाबत वारंवार तक्रार करून सुद्धा हा प्रश्न मार्गी लागत नसल्यामुळे ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला. रस्त्यालगत कचऱ्याचे मोठमोठे ढिगारे आहेत आणि हे या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो. तसेच जिल्हा परिषदेची उर्दू शाळा, त्याच्या समोर होणारी घाण, गटाराचं पाणी शाळेच्या ग्राउंडमध्ये जमा होत असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. लाडवली ग्रामपंचायतीमधील कचऱ्यासह अनेक समस्या असून याकडे सरपंच आणि ग्रामसेवक दुर्लक्ष करीत असल्याचे आरोप येथील ग्रामस्थांनी केले. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.